माझा भी घ्या. दिल में दर्द सा जगा है, काटा सा कहीं चुभा है.
सगळ्यात फास्ट काम सागरचं. घातलं दगडावर.
युवराज, युवराज आलं का युवराज?
आलं आलं, चल.
हॅलो, दिल्ली दिल्ली दिल्ली.
हरियाणा निघला म्हणून.
दिल्लीहून आता हरियाणाला चाला. दिल्लीहून आता हरियाणाला चाला.
दिल्ली म्हणजे आष्टा, हरियाणा म्हणजे दगड धानोरा म्हणून.
हरियाणा म्हणजे दगड धानोरा, दिल्ली म्हणजे आष्टा. आणि इकडं ह्याच्यात दगड धानोरा. मागे तीन गाड्या आहेत. माग 60 आहे, 60च्या नंतर 49 आहे, 49च्या नंतर बागवान आहे. हा, यालेत की नाही किती आता. मशीन काढा ना, तोडून येईल. हा, आता सकाळी पड्या म्हणून. मी बुद्ध्याला विचारलो होतो, अर्ध्याच्या पड्याचा अर्ध्याच्या दुमार पडणार तोंडात बुवा. आता कवा पडते की तरी वाटलं ते विचारून बघा. हा. बागवान बी बेजार आहे. बाय दादा, पगार मी पडणार नाही, त्याची हेच बेज नाही. <laughs> त्यानं 5-5 मिनिटाला फोन बी चेक करायला रात्रभर.
हं,
तुला म्हणलो का मी काल पगार पडाल्यावर?
हं.
तुम्हाला म्हणलो का, तेव्हापासून त्यानं फोन पे चेक करायला. कुणालाच माहित नव्हतं पगारी पडणार अजून. मी सांगितलं सगळ्याला अख्ख्या कंपनी.
नाही, मला 2 दिवस म्हणाल ते की त्या त्या दिवशी तुला फोन लावला साहेब.
2 दिवस म्हणले होते, पण ठोका पडला ना काल. त्याच्यामुळे कुणाला माहित नव्हतं ना पगारी आता आज पडते म्हणून. सगळे आयला वाटलं की आता 20 तारखेला पगारी गेल्या मग.
माझा पडाय नाही बघ ठोका.
मी पगार तिथं प्लांटवर गेल्यावर पासबुक दिलो का, तेव्हा मला इबुत्या म्हणला. मग मी म्हणलो, मग अकाउंट चालू झाल्या म्हणून दुसऱ्याच अकाउंट दिलो भाऊजीचं, त्याच्यावर टाकतो म्हणला मी. मग म्हणलो, कधी टाकणार आहोत, सोमवारी का? नाही म्हणला, लगेच चालू म्हणलं मी ऑफिसला, लगेच टाकणार आहोत म्हणलं. बरोबर. मग मी आपण घेतला पासबुक त्यानं फोटो.
गेलं मग लगेच ऑफिसला. तंबाखू खाते सोडून राहते का?
हा, म्हणजे दाखवावं लागेल.
प्यार हमारा अमर रहेगा.
ड्रायव्हर तंबाखू कसं खाते ते बी दाखवावं लागेल की.
गाडीचे स्टेअरिंग सोडून.
ते गाडीचे स्टिअरिंग सोडून तंबाखू चोळण्यात काय मजा राहते बघा म्हणा.
ये ऐसा पावर रहता मेरी जान.
देशीवर तंबाखू, देशीवर चुना म्हणा. आता रगड जाना जाना म्हणा.
तंबाखूवर चुना, चुन्यावर.
आता रगड जाना जाना.
संध्याकाळी कस कसं रगडायचं.
देशीची बाटली जा घेऊ.
ये मेरी बाटली है, इसमें थोड़ा अमृत है.
राईटला वाट, लेफ्टला चली गाडी खाली. तर मावशी दूध घेऊन आले.
ये हमारे आंटी है, ये हमारे पहचान वाले. इथली आंटी बघा आता कशी बघते संध्याकाळी. आता जाते. हरण मारला की घराच्या बाहेर बघा कशी येते आता.
हा, मारा मारा मारा.
या जीपच्या पुढे जाऊ. हरण मारते का त्याचं ते आणि त्या दिवशी पोर.